नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की जीवा आणि नंदिनी मिळून एक नवा बिझनेस तयार करणार असतात. जीवा नंदिनीला म्हणतो की माझा दादा बंगले, लक्झरियस फ्लॅट हे सगळे अटेंड करत असतो, पण हे सगळं काही सामान्य माणसांना परवडणार नाही, त्याचमुळे आपण त्यांच्यानुसार काम करायचं, म्हणजे त्यांनाही घरं चांगली मिळतील आणि आपल्यालाही काही मोबदला मिळेल. तर जीवाचा हा प्लॅन नंदिनीला खूपच आवडतो आणि ती म्हणते की तुम्ही फक्त काम करा, माझी नेहमीच तुम्हाला साथ असेल. तर जीवाच्या मनात मी रिकाम टेकडा आहे, काहीच काम करत नाही हे गिल्ट काढण्यासाठी आता नंदिनी खूपच मेहनत करते. पण मात्र आता एक मोठं सत्य नंदिनीसमोर येणार आहे, म्हणजेच जीवाने आता आनंद निवासमध्ये जाऊन कामाला सुरुवात केलेली असते आणि तो नंदिनीला फोन करून सगळी गुड न्यूज देत असतो. तर जीवा आता महत्त्वाच्या डिटेल्स नंदिनीला सांगत असतो, पण ती म्हणते की माझ्या मोबाईलची बॅटरी लो होत आहे, तो कधीही स्विच ऑफ होईल, त्यामुळे तुम्ही काव्याच्या मोबाईलवर फोन करा, मी तिच्याच रूममध्ये आहे. तर जीवाला आता टेन्शनच येतं की काव्याला फोन कसा करायचा, पण मात्र कामही महत्त्वाचा असतो म्हणून तो काव्याला फोन करतो. तर नंदिनी लगेच काव्याच्या रूममध्ये त्याने सांगू लागते की तो जीवांचाच फोन आहे, ते मला बोलायचं आहे त्यांच्याशी. तर काव्याही सहजपणे तो फोन नंदिनीला देते. त्यानंतर ती सगळ्या डिटेल्स लिहून घेते. तर बोलणं झाल्यानंतर नंदिनी म्हणते की हे घे काव्या तुझा फोन, पण त्याचवेळी तिचं लक्ष स्क्रीनकडे जातं. तर जीवाचं नाव काव्याने जीविका म्हणून मोबाईलमध्ये सेव्ह केलं आहे. नंदिनीला लगेच लग्ना अगोदर आठवतं की काव्याला नेहमी जीविका नावाच्या मैत्रिणीचा फोन यायचा. नंदिनी आता काव्याला जाब विचारते की तू जीवांचा नंबर जीविका नावाने का सेव्ह केला आहे? तर आता काव्या खूपच घाबरलेली असते.